विमान अपघातात सर्व जळाले पण भगवदगीता वाचली. अहमदाबादमध्ये एअर इंडियाच्या लंडनला जाणाऱ्या विमानाचा भीषण अपघात झाला असून या दुर्घटनेत एकूण 265 जणांचा मृत्यू झालाय. मृतांमध्ये 229 प्रवासी, 10 क्रू मेंबर्स, 2 पायलट आणि वसतिगृहातील 24 विद्यार्थी यांच्यासह गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही समावेश होता. हे विमान उड्डाण घेतल्यानंतर काही सेकंदातच मेघाणी नगर परिसरात कोसळले आणि भीषण स्फोट झाला. इतका भयानक स्फोट होता की विमानाचे लोखंड देखील वितळले आणि प्रवाशांचे अवयव छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळले. पण या सगळ्यात चमत्कारी गोष्ट समोर आली आहे. शोधकार्यादरम्यान बचाव पथकाला पवित्र ग्रंथ भगवदगीता सापडली आहे. विशेष म्हणजे भगवदगीता पूर्णपणे सुरक्षित असून वाचनीय स्थितीत होती. बचाव पथकाला शोधकार्यादरम्यान भगवदगीता सापडली. कदाचित कुणीतरी प्रवासी अहमदाबादहून लंडनला हा पवित्र ग्रंथ घेऊन जात असेल असा अंदाज लावण्यात येत आहे. याचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. एक व्यक्ती अपघातस्थळी असलेल्या ढिगाऱ्यांमधून भगवदगीता काढत आहे, तसेच गीतेची पाने दाखवताना दिसत आहे. अपघातस्थळी सगळं काही जळून राख झालं, पण भगवदगीतेला काहीच झालेलं दिसत नाहीये. सध्या याचा व्हिडिओ सोशल मीडिया माध्यमांमध्ये व्हायरल होत आहे. या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी चमत्कार असं कमेंट करून आश्चर्य व्यक्त केलंय. दरम्यान अपघातानंतर लंडनमधील एका हिंदू मंदिरात सुमारे 100 लोक जमले होते. त्यांनी मृतांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि शोकाकुल कुटुंबासाठी प्रार्थना केली आहे. Bureau report, DSP news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.